शेतकरी चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी सातत्याने लढा देत असताना सरकारच्या चुकीच्या धोरणांचा तीव्र निषेध करण्यासाठी यवतमाळमध्ये दसऱ्याच्या दिवशी सहकुटुंब रक्तदान आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर करणे, सरसकट कर्जमाफी करणे, शेतकऱ्यांच्या हेक्टरी 50,000 मदत देणे, भूमिहीन शेतकरी मजुरांना प्रतिकुटुंब 25,000 मदत देणे, तसेच सोयाबीनला 8,000 व कापसाला 10,000 प्रति क्विंटल भाव मिळावा या प्रमुख मागण्यांचा सरकारकडे पुन्हा उच्चार केला जाणार आहे. हे रक्तदान आंदोलन 2 ऑक्टोबरला गुरुवारच्या दिवशी सकाळी 11 वाजता वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे होणार असून शेतकरी कार्यकर्ते सहकुटुंब रक्तदान करून शासनाच्या चुकीच्या धोरणांचा तीव्र निषेध नोंदवणार आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन शेतकरी चळवळीचे सचिव मनवर विद्या परचाके, मंगला सोयाम, ज्ञानदा पाठे, कृष्णा पुसनाके, प्रकाश कांबळे व पाठे यांनी केले आहे.